आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मतांवर डोळा ठेवत केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली खरी, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा पडली असल्याची विदारक वस्तुस्थिती आहे. अतिशय दमट वातावरण व 41 अंश सेल्सिअस तापमान, त्यातच उष्णतेची लाट याचा फटका बसल्याने चाळीत साठवलेला कांदा सडत चालल्याने ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय अशी कांद्याची अवस्था झाल्यामुळे बागलाण तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी शेतकऱ्याची बिकट केविलवाणी स्थिती झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून गेल्या 6 महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला मातीमोल भाव मिळत आहे. कौटुंबिक अडचण, घरातील विवाह समारंभाचा खर्च, मुलांची शैक्षणिक फी, दवाखान्याचा खर्च, आर्थिक अडचण असलेल्या शेतकऱ्यांना नाईलाजाने कांदा विकावा लागत आहे. तसेच वातावरणात झालेला बदल, उष्णतेची लाट, 40 ते 41 अंशापर्यंत वाढलेले तापमान यामुळे चाळीतील कांदा सडू लागल्याने शेतकऱ्यांना नाईलाजाने कांदा मातीमोल दराने विकावा लागत आहे. त्यामुळे कांदा ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय अशी केविलवाणी अवस्था झाल्यामुळे शेतकरी पुरता मेटाकुटीला आलाय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था मात्र इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने आर्थिक कोंडी झालेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही, पशुधनाला पुरेसा चारा नाही, त्यातच दुधाला भाव नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना डोळ्यातील अश्रू निकराने परतावून पशुधन विकावे लागत आहे. लागवडीचा खर्च सुटत नाही, वाहतूक तर दूरच, इतका कमी भाव कष्टाने पिकवलेला कांद्याला मिळत असल्याने केंद्र व राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने मदत म्हणून अनुदान द्यावे अशी मागणी होत आहे. निर्यात अध्यादेशच गोलमाल तर केंद्र सरकारने कांदा निर्यात खुली केली असली तरी कांद्यावर प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य व 40% निर्यात शुल्क आकारण्याचे अध्यादेशात म्हटले. याच कारणामुळे कांदा निर्यातीचा मार्ग खडतर झालाय. शेतकरी संघटनेचे कसमादे विभाग प्रमुख देवीदास अहिरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले, कांदा आयात निर्यात धोरणावर केंद्र सरकारचे नियंत्रण नसल्याने शेतकऱ्यांची फरफट सुरू आहे. शेतकऱ्यांचे काबाड कष्ट वाया जात आहे असल्याने धोरणात्मक निर्णय अपेक्षित आहे. तसेच बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे युवा आघाडी अध्यक्ष नयन सोनवणे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले, सध्याचा भाव बघता उत्पादन खर्च देखील निघत नाही. चाळीत साठवलेला कांदा मात्र दमट वातावरणात 40 ते 41 अंश तापमानाच्या उष्णतेमुळे खराब होण्याचे प्रमाण वाढले. त्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्यांनी मातीमोल दराने कांद्याची विक्री सुरू केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.